अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अ, मी कुणाल सर, Kalptaru educational services, Nagpur, Gadchiroli आणि चंद्रपूर. आज मी स्पेशली व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो, ते म्हणजे deemed universities in all over India. ज्या मुलांना नीट परीक्षेमध्ये एक साधारणतः एकशे पन्नास किंवा त्यापेक्षा अधिक गुण असेल अ, आणि त्यांना एक अठरा ते वीस लाख रुपये मिनिमम पर इयर फीज भरायची जर तुमची तयारी असेल, तर डीम युनिव्हर्सिटी हा तुमच्यासाठी सर्वात उत्कृष्ट ऑप्शन आहेत. भारतामध्ये एकूण सत्तावन्न डीम युनिव्हर्सिटीज आहेत मेडिकल एम बी बी एससाठी, ज्यामध्ये तुम्ही अ, एक कमी स्कोअरवर सुद्धा प्रवेश घेऊ शकता, ज्यामध्ये पॉंडिचेरी, अ, कर्नाट अ, कर्नाटक, त्यानंतर आंध्र प्रदेश, तामिळनाडू या अनेक, पॉंडिचेरी झालं, तामिळनाडू झालं, या अनेक राज्यामध्ये जर तुम्ही बघाल तर एक तेरा लाख बत्तीस हजार म्हणजे चौदा लाखापर्यंत ज्यांचा ऑल इंडिया रँक आहे ते सुद्धा विद्यार्थी इथे लागले आहेत. त्यांचा score above one thirty five असतील ते सुद्धा विद्यार्थी इथे एलिजिबल आहेत. आणि डीम युनिव्हर्सिटीमध्ये तुम्हाला बऱ्याचशा कॉलेजला फीज बार्गेनिंगसुद्धा करून तुम्हाला प्रवेश दिला जातो. जसं जनरली तामिळनाडूमध्ये किंवा पांडिचेरीमध्ये बरेचसे इन्स्टिट्यूट आहे की जिथे तेवीस लाख, तीस लाख, सत्तावीस लाख फीज आहे, पण त्या कॉलेजमध्ये आपण बार्गेनिंग करून सुद्धा प्रवेश मिळवू शकतो. मागील अनेक वर्षामध्ये आम्ही असे मुलांना प्रवेश करून दिले आहे. त्याचं कारण एकच की तिथे विद्यार्थी मिळत नाही आणि सीट कॉलेज ठेवून खाली त्यांचं नुकसान होऊ शकते, म्हणून ते फीज बार्गेनिंग करून देऊ शकतात. अठरा लाखापर्यंत सुद्धा अ, त्यांनी फीज बार्गेनिंग करून दिलेली आहे प्रिव्हियस इयरमध्ये. त्यामुळे ज्या मुलांना नीटमध्ये एक जस्ट वन थर्टी फाईव्ह किंवा वन फिफ्टी असेल आणि एम बी बी एसच करायचं असेल आणि तुमच्या ट्वेल्थ पी सी बीमध्ये वन ट्वेंटी असेल किंवा जनरल ई डब्ल्यू एसमध्ये वन फिफ्टी जर असेल तरी तुम्ही एम बी बी एस करू शकता मित्रांनो. म्हणून बघा, विचार करा. आणि या सर्व प्रवेश प्रक्रिया M C C through, all India counselling थ्रूच होतं. कॉलेज डायरेक्ट ॲडमिशन कुठेही अवेलेबल नाही, तुम्हाला राऊंड थ्रूच जावं लागतं. आणि जर तुम्हाला बाय मेरिट आणि यासाठी अ, तुम्हाला लोन केससुद्धा मिळतं बँकेतनं, कारण तुमचं हे ऑल इंडिया काउन्सिलिंग थ्रू प्रवेश होत आहे म्हणून. तर जर तुम्हाला एक चांगलं काउन्सिलिंग सेंटर पाहिजे असेल की जे तुम्हाला राऊंड थ्रूच प्रवेश मिळवून देईल, तर तुम्ही आमच्या कल्पतरूला नक्की व्हिजिट करा. फर्स्ट इन्क्वायरी फ्री आहे. तुम्ही पहिले इन्क्वायरीला या, माहिती घ्या आणि जर तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही आमची काउन्सिलिंग घ्या, पेड काउन्सिलिंग, ज्यामध्ये तुम्हाला आम्ही कमी स्कोरवर सुद्धा बार्गेनिंग करून या डीम युनिव्हर्सिटीमध्ये महाराष्ट्र भारतामध्ये कुठे ना कुठे प्रवेश करून देऊ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, पुढील अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांना पाठवा ही विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.